चार दिवसापूर्वी खामगाव शहरात ज्या बौद्ध युवकाला जातीवादी गावगुंडांनी जातीय भावनेतून प्रेरित होऊन मारहाण केली, त्या मारहाणीचा तिथं स्थानिक शहर पोलीस स्टेशनला गुन्हा तर दाखल झालाच, परंतु अद्यापही त्या गुन्हेगारांना यु- अटक का होत नाही आहे, यामागे नेमकं काय आहे? आणि त्याचप्रमाणे स्थानिक आमदार असोत किंवा खासदार असोत यांनी अजूनही पीडित कुटुंबाला भेट दिलेली नाही. माझं यांना एकच म्हणणं आहे की आपण संबंधित एका एका वर्गाचेच आमदार किंवा खासदार आहेत की संपूर्ण जनतेचे आमदार खासदार आहेत का? यातही तुमची जातीवादी मानसिकता दिसून येते. अद्यापपर्यंत स्थानिक आमदार आणि अ, आपल्या खासदाराने स्थानिक पीडित कुटुंबाला भेट दिली नाही, तर आम्ही त्यांनाही जाब विचारतो की तुमच्या कानी हा अजून काय घटना आलेली नाही का? पोलीस प्रशासनाला तुम्ही स्वतः जातीनं लक्ष घालून यातील संबंधित जो आरोपी आहे त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी आणि या आरोपीला जर अजूनही लवकरात लवकर अटक झाली नाही तर याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी तीव्र स्वरूपाचं आंदोलन या जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात छेडेल.